आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
Jamner तालुक्यातील वाकोद ग्रामपंचायतचा अजब कारभार, ग्रामसभा न घेता कोऱ्या प्रोसिडिंगवर घेतल्या सह्या. नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत आहे dadarao wagh. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात आलेल्या ग्रामस्थांच्या ग्रामसभा प्रोसिडिंगवर सह्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गावातील रहिवासी ॲडव्होकेट राऊत यांनी आज अचानक ग्रामपंचायतीला दिलेल्या भेटीत हा प्रकार समोर आणला. त्यांनी पाहणी केली असता ग्रामसभा न घेता, अजेंडा न वाचता व माहिती न देता काही ग्रामस्थांच्या नावाशेजारी सह्या केल्याचे निदर्शनास आले. एवढेच नाही तर काही व्यक्तींच्या डुप्लिकेट सह्या असल्याचेही आरोप त्यांनी केला. ॲडव्होकेट राऊत यांनी संतप्त प्रतिक्रिया नोंदवत म्हटले, ग्रामपंचायत आधीच घरकुल घोटाळ्यात अडकलेली असताना आता ग्रामसभेच्या नावाखाली ही धांदल कशी? सरपंच व ग्रामसेवक यांना इतकी हिंमत कोणत्या राजकीय नेत्याकडून किंवा अधिकाऱ्याकडून मिळते? याबाबत त्यांनी ग्रामसेवक यांना विचारणा केली असता त्यांनी स्पष्टपणे सांगितले की मी प्रोसिडिंग दिलेली नाही. यावर ॲडव्होकेट राहुल यांनी प्रश्न केला, ग्रामपंचायत अधिनियम कलम एकसष्ट नुसार अशा प्रकारावर सरपंच व ग्रामसेवकांना नोटीस देणार आहात का, असा प्रश्न गटविकास अधिकारी यांना त्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून दिला. या सर्व प्रकारामुळे वाकोद ग्रामपंचायत पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले असून गावात या धांदलीमुळे तीव्र चर्चेंना उधाण आले आहे.
ग्रामसभेचं प्रोसिडिंग बुक. यानंतर मी कर्मचाऱ्यांना विचारणा केली, हे प्रोसिडिंग बुक या ठिकाणी कसं आहे, लोकांची मीटिंग झाली का, यावर कोऱ्या विचार सह्या कोणी घेतल्या, त्यावेळेला ते पळापळीचे उत्तर देत नव्हते. या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य कोणीही हजर नाहीये. त्यामुळे हे प्रोसिडिंग बुक मी आज रोजी ताब्यात घेतोय. या प्रो यामध्ये कोऱ्या सह्या घेऊन शंभरच्या आसपास सह्या घेतल्या गेलेल्या आहे. याच्यामध्ये गायगोठा असेल किंवा गावाच्या समस्या असेल, फळबाग असेल, त्यानंतर अपंगांचा निधी असेल, गावातल्या गटरींच्या समस्या असेल, पाणी पुरवठ्याच्या समस्या असेल, लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडण्यासाठी ग्रामसभा घेतली जाते. परंतु या कोऱ्या प्रोसिडिंग बुक जे आहे याच्यावर सह्या घेतल्या गेलेल्या आहे, पेज कोरे आहे, त्यामुळे सदरचा पुस्तक हे प्रोसिडिंग जे बुक आहे याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून मी आज रोजी हे बुक ताब्यात घेतोय. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आज रोजी पंधरा ऑगस्टच्या रोजी ध्वजारोहणासाठी किंवा बाहेरगावी किंवा शिवारात आलेल्या लोकांच्या सह्या घेतल्या गेलेल्या आहे कोऱ्या. त्यानंतर इथे स्टापलर मारून सत्तर ते पंच्याहत्तर पेज कोरे, त्याच्यानंतर सह्या घेतल्या गेलेल्या आहे, सह्या घेतल्या गेलेल्या असून खोटे अंगठे मारले गेलेले आहे. त्यानंतर जे काही नावं आहे आपण बघू शकता की या ठिकाणी विजय सपकाळे त्याची सही नाही आहे, मंगेश पायगव्हाण आहे, त्याच्यानंतर संजय कुराडे आहे. या म्हणजे यांच्या सह्या या ठिकाणी झालेल्या नाही आहे. यांच्या सह्यानंतर कोण मारणार आहे हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर ही शासनाची दिशाभूल, शासनाने प्रोसिडिंग ग्रामसभेसाठी दिलेले अधिकार हे पायमल्ली कसे होत आहे. त्यानंतर मी यांना विचारणा केली असता हे प्रोसिडिंग बुक कुणी व का दिलं, सह्या घेण्याच्या कोणी सांगितल्या, त्यावेळेला त्यांनी मला कोणतंही उत्तर दिलेलं नाही. म्हणून हे प्रोसिडिंग बुक मी ताब्यात घेतोय. या प्रोसिडिंगचा ग्रामपंचायतचा किंवा कायदा दुर्व्यवस्थ कायदा सुव्यवस्थेचा किंवा लोकांना मिळणाऱ्या लाभाचा दुरुपयोग होऊ नये किंवा हे हे जे बुक आहे हे लावारीस सारखं ग्रामसभा या महत्वाचं लावारीस सारखं पडू नये, त्यामुळे मी ग्रामपंचायत सदस्य असल्या नात्याने हे बुक ताब्यात घेतोय. त्यामुळे आज कोणती ग्रामसभा झालेली नाही असंही जाहीर करतोय. काय मग सांगता ते परस्पर बरं सह्या घ्यायच्या काय साठी आले हो तुम्ही ग्रामपंचायतले?
मी कृती आराखड्या शेत कृती आराखड्यामध्ये नाव टाकायला आलो.
मग तुम्हाला काय सांगले गेलं इथे?
काहीच नाही, कोणीच नाही. ग्रामसभा झाली म्हणून कोऱ्या कागदावर
हे माहिती तुम्हाला ग्रामसभेचं प्रोसिडिंग आहे, हे सह्या झाले ग्रामसभेले नंतर हे लिहती नीटी की हे ग्रामसभेले अध्यक्षतेखाली सरपंचाच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली, सभा झाली, हे कोर्ट प्रोसिडिंग आहे, हे चालू राहिलंय कायम.
काहीच नाही. कोर कोर कोऱ्या प्रोसिडिंगवर कोऱ्या प्रोसिडिंगवर सह्या घेत आहे. कृती आराखड्यामध्ये नाव टाकताना लय अडचण.
ज्याच्या हातात झेंडा तो कार्यकर्ते, त्याच्या परस्परभरी नावं, त्याले घरकुलं गोटे, हे सामान्य लोक जाता येता काहीच नाही, लोकांनाही काही घेणं देणं नाही.
अरे वाटप सुरू झालं ना चेकचं, मग देता येईल ते चेक.
पंधरा ऑगस्ट कोऱ्या प्रोसिडिंगवर सह्या, कुठीच्या कुठी सह्या, कधी आहे काय आहे, काही अजेंडा नाही, ग्रामसभा मासिक सभा काय भानगडी, हे पुरे पुरे लोकांचे घरकुलं काय काय कृती आराखडे नाही. किती वाजले हो पाहून मोबाईल सांगा, टाईम पहा ना मोबाईल. मग हे पु हे प्रोसिडिंग बुक तुमच्या ताब्यात नाही का? मग हे कोण आणलंय, कोण ठेवलंय? हा मग नुसत्या कोऱ्या हिच्यावर सह्या गुंग्यान लावल्या बा, काय कारण आहे याचं? सकाळी घेतल्या का?
मग
म्हणजे काय साठी ध्वजारोहणासाठी आले लोकांच्या?
हा
मग ते कोरं कोण सोडलं बा, त्याच्यात लिहू लिहू लिहायचं काम कोणाचं आहे?
काय झालं ते आमचं काम थोडी, आम्ही काय अधिकारी थोडी
तुमचं काम नाही ना ते?
मी थोडी द्या मी काय मला
बिहार आहे ग्रामपंचायत बिहार.
काय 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 काय.
मग हा माणूस असे ना अपेक्षेने येऊन बसेल इथे. काहून आले हो तुम्ही, कायसाठी आले?
अहो मला घरकुल ठेवूया तिथे. मी का तिथे बारा महिने झाले सांगता येऊ समस्या मांडणे म्हणून ग्राम ग्राम कोणीच नाही आहे, ग्रामसभा आहे म्हणे इथे आज या म्हणे.
हा. नाही तुम्ही ग्रामपंचायतमध्ये काहून आले आज? मग इथे कोण दिसलं तुम्हाला? हिच्यावर सही मारा मागली का तुम्हाला?
मला का झेंड्या झेंडा जप्ती मारायला लावली, मारली.
सही बरोबर.
हां.
हे कोरे बुक प्रोसिडिंगा वाकोद ग्रामपंचायत.
मला सही मारायला काहीच नाही, दोन वर झाली, निधी बी भेटला नाही.
तुम्हाला काही लाभ भेटतो का अपंगाचा? अरे कृती आराखडा, तुम्ही शेतकरी बरोबर?
हा.
किती एकर भू अल्पभूधारक आहे?
सात एकर जमीन वडिलाच्या नावावर, वडील जमीन दिली नाही तर मी अल्पभूधारक आहे मी अजून.
अल्पभूधारक आहे बरोबर.
हा.
शेततळ, गोठा या या पंधरा ऑगस्टसाठी नाव द्यासाठी तुम्ही आले बरोबर?
काहीच नाही, काहीच नाही. गोट्यात नाव टाकायला लावता ते. गोट्यात नाव टाकायला लावता ना, पै बारी दुसऱ्यांचे नावं घेता ना, काढून घेता.
हा हा. शासनाच्या नाकावर टिचून हे कामं चालू आहे. यांना कोणताही धाक उरलेला नाही. कोऱ्या प्रोसिडिंग हे आज पंधरा ऑगस्ट निमित्त घेतल्या गेलेल्या सह्या, हे बाकी सर्व कोरं. हे कोरी प्रोसिडिंग, कोरी प्रोसिडिंग पन्नास नंबरच्या पेजपासून ते पंच्याहत्तर नंबरच्या पेजपर्यंत कोरं. त्यानंतर या सह्या मारल्या गेल्या आज पंधरा ऑगस्ट, गावातील लोकांना प पंधरा ऑगस्टसाठी आले म्हणून. त्याच्यानंतर काय, कुठे, काय, का सह्या घेतल्या, कशासाठी घेतल्या, काहीच उल्लेख नाही. गावातील नागरिकांनी सुज्ञ होणं आणि जागृत राहणं महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला तुमचं घरकुल येत नाही, गोटा येत नाही, अपंगांचा निधी येत नाही, त्यावेळेस प्रश्न मांडण्यापेक्षा याबद्दल जाब विचारणं महत्त्वाचं असतं. यानंतर ग्रामपंचायतमध्ये कोणतेही कर्मचारी नाही. या ठिकाणी वसुली बुक वरतीच पडलेलं आहे. त्यानंतर हे प्रोसिडिंग कोणी व कसं व का आलं याचा देखील कोणताही उल्लेख नाही. ग्रामसभा म्हणून हे प्रोसिडिंग आहे, यावरती सह्या घेतल्या गेलेल्या आहे. या ठिकाणी सरपंच उपलब्ध नाही, सदस्य एकही नाही. जर आपण बघितलं आज परस्परच्या सह्या घेतल्या गेल्या, कर्मचाऱ्यांच्या काही सह्या आहे. त्यानंतर सरपंच, उपसरपंच या ठिकाणी हजर दावून घरून सह्या घेतल्या गेल्या. यानंतर ते या ठिकाणी हजर नाही, कोणती ग्रामसभा झालेली नाही, परस्परभरी सह्या घेतल्या गेल्या. लोकांना अनेक प्रश्न आहे, ते ग्रामसभेमध्ये मांडल्या जातील. संभाजीनगर जळगाव हायवेवरती हायवेच्या साईडला शाळा आहे. त्यानंतर त्या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी काहीतरी पाट्या किंवा गतिरोधक लावणे यासारखे ठराव ग्रामसभेमध्ये घेतले गेले असते. त्यानंतर बरेच शेतकरी जे आहे ते गायगोठा या सर्व गोष्टींपासून वंचित आहे, त्यांना प्रश्न मांडले गेले असते. दोन महिन्यापासून गावामध्ये कोणत्याही प्रकारे नाल्या काढल्या गेलेल्या नाही, स्वच्छता कर्मचारी नाही, स्वच्छतेसंदर्भात प्रश्न मांडले गेले असते. परंतु यासारखा परस्परभरी खेळ चाल खेळ हा ग्रामपंचायतमध्ये चालतो. यावर ग्रामविकास अधिकारी, सरपंच, उपसरपंच यांच्यावर कारवाई का पंचायत समिती करत नाही हा मोठा प्रश्न आहे. आता यासारख्या कोऱ्या प्रोसिडिंगवर सह्या घेऊन हे नेमकं काय करणार?